खरं तर संयोजक म्हणाले, या तरडे दोन गोड शब्द बोला. आपला पॅटर्नच वेगळा आहे. गोड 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 असं काही आमच्या भागात काही नसतं. पण एकदम म्हणजे बऱ्याच दिवसांनी रक्त सळसळवणारा कार्यक्रम पाहिला. आपल्या कलाकृतीने, आपल्या सादरीकरणानं मासेसला, म्हणजे एक तर तरुण वर्ग, ही संख्या आणि या संख्येला एका वेळी एका वेळी नाचायला लावणं हे खूप कमी कलाकारांच्या नशिबात असतं, जे आज तुम्ही साध्य केलं. म्हणजे मी दरवेळी सिनेमा बनवताना जी मेन काळजी घेतो, जे काही करायचं मासेससाठी करायचं, संख्येसाठी करायचं, तरुण वर्गासाठी करायचं. ज्यावेळी ही माणसं या पद्धतीनं कलाकृती एन्जॉय करतात, त्यावेळी तुम्ही हे हे एकत्र येण्यासाठी जे काही कष्ट घेतले असेल, तुमच्या कष्टांचं आज तुमच्या ग्रुपचं, तुमच्या संकल्पनेचं आणि हा ग्रुप एकत्रित बांधण्यासाठी जे कोणी झटले त्या सगळ्यांच्या कामाचं चीज झालं. कारण तुमचा कार्यक्रम एकदम आरा रा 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 खतरनाक. धन्यवाद.
मंच पर उपस्थित आदरणीय राजेश जी, सभी एनवीटी की टीम, उपेंद्र राय जी, हमारे सभी इतना अच्छा कार्यक्रम करने वाले सभी कलाकार, उपस्थित श्रोता बंधुओं, मेरी ओर से इस अवसर पर सभी को बहुत बहुत शुभकामनाएं। और छत्रपति शिवाजी महाराज के गीत को लेकर जितनी अच्छी प्रस्तुति हो रही है और आप सबके हृदय के अंदर जो उत्साह है, मैं भी उससे बहुत सराबोर हूँ। और मैं दावे से मैंने लेते हुए सभी को शुभकामनाएं देते हुए अपने दो शब्द समाप्त कर।
कैदेतून पुन्हा स्वराज्यात येत होते तेव्हा त्यांनी केलेला प्रवास आणि शंभूराजांचा क्या बात है, वा. येस. खरं तर खूप स्तुत्य उपक्रम आहे आणि मी पांडेजींचं मनापासून कौतुक करेन, कारण वाचन संस्कृती कमी होत चाललेली आहे किंवा ही सगळीकडे जी ओरड होते, आता जर 14 तारखेपासून सुरू असलेल्या या पुणे पुस्तक महोत्सवामध्ये तब्बल 15.5 लाखाहून अधिक पुस्तकांची विक्री झालेली आहे आणि त्यांच्या म्हणण्यानुसार अजून 25 लाख पुस्तकं ही विकली जाणार आहेत. आणि ज्या पद्धतीनं इथं असणाऱ्या गर्दीमधली तरुणाईची जर संख्या बघितली तर पुन्हा एक अत्यंत आशादायक, अत्यंत दिलासादायक असं चित्र आहे. फार मोठ्या संख्येनं तरुणाई या पुस्तक प्रदर्शनात आहे आणि या सुंदर उपक्रमासाठी मी सगळ्या आयोजकांचं मनापासून कौतुक करतो आणि आपणा सर्वांना विनंती करतो की आपण आवर्जून या पुस्तक प्रदर्शनाचा लाभ घ्यावा आणि जी वाचन संस्कृती कमी होत चालली, आपण काय म्हणतो, वाचाल तर वाचाल, पण इतक्या मोठ्या संख्येनं वाचक अजूनही आहेत, हे नक्कीच सगळ्या लेखकांचं, प्रकाशकांचा हुरूप वाढवणारं हे चित्र आहे आणि हे चित्र समोर आणल्याबद्दल पुणे पुस्तक प्रदर्शनाच्या सर्व आयोजकांचं मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. जय शिवराय. चांगली. क्या बात है, वा. येस. महोत्सवाचा हा खरं तर खूप स्तुत्य उपक्रम आहे आणि मी पांडेजींचं मनापासून कौतुक करेन, कारण वाचन संस्कृती कमी होत चाललेली आहे किंवा ही सगळीकडे जी ओरड होते, आत्ता जर 14 तारखेपासून सुरू असलेल्या या पुणे पुस्तक महोत्सवामध्ये तब्बल 15.5 लाखाहून अधिक पुस्तकांची विक्री झालेली आहे आणि त्यांच्या म्हणण्यानुसार अजून 25 लाख पुस्तकं ही विकली जाणार आहेत. आणि ज्या पद्धतीनं इथं असणाऱ्या गर्दीमधली तरुणाईची जर संख्या बघितली तर पुन्हा एक अत्यंत आशादायक, अत्यंत दिलासादायक असं चित्र आहे. फार मोठ्या संख्येनं तरुणाई या पुस्तक प्रदर्शनात आहे आणि या सुंदर उपक्रमासाठी मी सगळ्या आयोजकांचं मनापासून कौतुक करतो आणि आपणा सर्वांना विनंती करतो की आपण आवर्जून या पुस्तक प्रदर्शनाचा लाभ घ्यावा आणि जी वाचन संस्कृती कमी होत चालली, आपण काय म्हणतो, वाचाल तर वाचाल, पण इतक्या मोठ्या संख्येनं वाचक अजूनही आहेत, हे नक्कीच सगळ्या लेखकांचं, प्रकाशकांचा हुरूप वाढवणारं हे चित्र आहे आणि हे चित्र समोर आणल्याबद्दल पुणे पुस्तक प्रदर्शनाच्या सर्व आयोजकांचं मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. जय शिवराय.